नमस्कार मंडळी.
नमस्कार, या जेवायला.
आता 2 वाजले पहा जेवायला आणि
माझा दुसरा टाइम आहे मग जेवायचा.
हा, सोनूची मम्मीने एकदा जेवून घेतलं सकाळी. म्या म्हणलं तिला, तुला जेव्हा भूक लागती तेव्हा तू जेवून घ्या जाय.
म्हणून मी सकाळीच जेवते.
हा, मला काय उशिरा जेवायची सवयच लागली आता.
सवय नाही सोनूची बाप्पा, तुम्ही एवढं उशिरा बी नका जेवायचो. आता दुपार झाली, माझं दुसऱ्यांदा जेवण आहे. आज जेवायला बघा, शेपू पालकाची भाजी आहे.
ही बेसन पिठातली आहे ना?
हा, म्हणजे शेंगदाणे पण टाकले, हिरव्या मिरच्या, शेंगदाणे, जिरं, लसण मिक्सर मधून काढून घेतलं, थोडं बेसन पीठ टाकेले, नंतर काढून जेव्हा भाजी शिजून घेते.
शेपू पालकाची भाजी अशी बेसन पिठातली चांगली लागते बरं का, पण त्या शेपूमुळं तर करपट ढेकरं येते आणि
हे बघा गाजर.
आमचं नाही का सलाडचे आयटम संपले.
आम्ही दोन बाजाराला गेलोच नाही, त्याच्यामुळे सगळं संपून गेलं.
हा, आता शनिवारी नाही तर रविवारी बाजाराला जाऊ.
रविवारच्याच जाऊ सोनूश पप्पा.
बीट आणू, गाजरं आणू, शेवग्याची शेंगा.
हा.
तर ह्या गरम मसाल्यातल्या आहे. ही लहान्या भावाची इथून आलो कोरड्यास.
हा.
आणि लोणचं आहे, त्याच्यावर डोळावासा भुकटा टाकेले. आम्ही काय केलं, एक फोड दोघांनी घेतली. ते पा, तिच्या ताटात अर्धी आणि मी अर्धी, दोघांनी एक एक घेतली की वायाला जातं आहे का नाही ग?
बरोबर. तिचाच आकडा आणला जाऊन.
पा बरं केवढी मोठी चीज आहे.
भारी लागती पण खायला.
अशा मोठ्याल्या चिचाला आकडा म्हणते आमच्याकडे.
आमच्याकडे आकडा म्हणते, तुमच्याकडे काय म्हणते कमेंट मध्ये सांगा.
हा.
आणि चपाती आणि मीठ.
तर असं आहे जेवाला.
तुम्हाला असं नाही वाटत आहे का मी शेवग्याच्या शेंगा खाऊन घेतल्या नाही? तुम्हाला विचारलं बी नाही.
काऊन नाही घेतल्या?
मला त्यांना जळजळ होती, म्हणजे काय जळकी लागते.
गरम मसाल्यानं तुला अच्छा. तो काय खाल्लं मग सकाळपासून?
मी सकाळी तूप आणि पोळी.
आता भाजी आणि चपाती.
हा.
आणखी आता आमचे नारळ पाणी, फळं संपले आहे ना?
सगळं संपलेलं आहे. मी तुम्हाला म्हणलं होतं काल आणा म्हणून, पण तुम्ही काही आणलं नाही.
सफरचंद आहे ना?
एकच आहे.
बरं, ते खाऊन घे, मी दुपारून फळं घेऊन येईन तुला.
फळं काहीच नका आणू, फक्त नारळाचं पाणी आणा. ते सफरचंद सगळे आतून काळे निघले.
खराब निघले?
खराब निघले बिलकुल. सफरचंद चांगले नाही राहील मार्केटला आता.
हा, कारण त्याचं सीझन नाही आहे, महाग बी आहे आणि खराब बी निघू राहिले. पण खाजाय तू काही सगळे थोडे खराब निघत असेल.
अहो, दोन तीन खराब निघले तुमच्या किलो मध्ये, पूर्ण असे काळे निघले, म्हणजे फेकूनच द्यायचं काम.
अरे देवा. तर असं आहे मंडळी, आता लय उशीर झाला आज जेवणाला, तर भूक लागली. चला मग या मंडळी जेवायला.
या जेवायला.
लाईक करा, कमेंट करा.